Kolhapur रत्नागिरी रोड शिवाजी पूल आंबेवाडीसह केरले पन्हाळा रत्नागिरीला जोडला जाणारा रोड. या रोडच्या साईडपट्टीला बुरूम न टाकता मातीचा वापर. आंबेवाडीसह नवीन वसाहत प्रयाग चिखली वाहनधारक व शेतकरी वर्गातून संतप्त प्रतिक्रिया. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना सदस्य श्री अनिल जाधव, अमर राजपूत यांनी बोलताना सांगितले. पावसाळ्यात या रस्त्यावरून रत्नागिरीला जाणारे अनेक लोक ये जा करत असतात. काही लोक टू व्हीलरवरून कामानिमित्त जातात, पण या रोडला साईड पट्टीला मुरूम न टाकता मातीचा वापर करून ही साईड पट्टी निकृष्ट दर्जाची होत आहे. यामध्ये प्राधिकरण अधिकारी यांनी लक्ष घालून रोड कॉन्ट्रॅक्टरला सूचना देऊन त्या साईड पट्टीला मुरूम टाकणे अत्यंत गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया वाहनधारक व शेतकरी व ग्रामस्थातून होत आहे. पावसाळ्यात वाहनधारकांचा मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना वाहनधारक व नवीन वसाहत मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली ग्रामस्थ व वाहनधारक यांनी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.